नमस्कार माझ्या गोड ताईंना आणि मैत्रिणींना. तर I hope की तुम्ही सगळेजण मस्त आणि मजेत असाल. तर सर्वप्रथम सर्वांना श्री Swami samarth. तर काल व्हिडिओ नाही येऊ शकला, चला तर मग आज नवीन एक ब्लॉग तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर नक्की व्हिडिओ कंटिन्यू करा आणि जर व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. तर तुम्ही बघू शकताय मी माझं काय चाललेलं आहे काम. तर फ्रीजवर राडा होतोच आणि किती आवरलं तर काय ना काय आपण ठेवत असतो, कारण किचनमध्ये खूपच थोडी जागा आहे आणि मग काय हाताला येईल ते फ्रीजवर ठेवते. तरीसुद्धा खूप कमी प्रयत्न करते की ठेवण्याचा, कारण जास्त पसारा झाला की आवरायला जास्त वेळ लागतो. तरीसुद्धा जो पिंप होता तो धुवून मी तिथंच ठेवला, म्हटलं स्टूलवरती चढल्यानंतर वरती ठेवता येईल. आणि जे काही न लागणाऱ्या वस्तू मी ठेवत असते वरती, जे कप्पे केले तिथं, तर वरतीसुद्धा खूप धूळ वगैरे बसलेली आणि खिडकीतून एवढी धूळ येते ना, आणि उन्हाळ्यात हाच प्रॉब्लेम होतो, खूप सारी धूळ घरात येते आणि सारखं आपल्याला क्लिनिंग वगैरे स्वच्छता वगैरे करावी लागते. तर म्हटलं बऱ्याच ताईंना माझं फ्रीज बघायचं होतं, मी कशा पद्धतीने Organisation केले काय, तर ते तुम्हाला पुढं कळेलच की मी फ्रीजमध्ये काय काय ठेवते आणि काय काय नाही आणि कसं ठेवते. तर चला म्हटलं अगोदर फ्रीज आपलं आवरून पण घ्यावं आणि म्हणजे जे काही पसारा झाला आहे ते पण करून घ्यावं आणि नंतर मग तुम्हाला दाखवावं की मी कशा पद्धतीने काय काय ठेवते आणि कसं. आणि बऱ्याचशा कमेंट आले की ताई तू कसं फ्रीज Organisation केले ते प्लीज दाखव. तर चला आता वरती सुद्धा व्यवस्थित असं पुसून घेतलं. ज्या वस्तू लागत नाही त्या खाऊचा डब्बा म्हणजे बिस्किट वगैरे मी तिथंच ठेवते, कारण रोज सकाळचं आपल्याला ते लागतं, मग वरती चढायचं, स्टूल घ्यायचा, त्यामध्ये बराचसा टायमिंग जातो. तर फ्रीजवरती एका साईडला ठेवले आणि हे फ्रूट्सचं ते एक हे आहे टोपली, त्यात अजून काही फ्रूट्स ठेवले नाहीत, तर बघूया आता आणल्यानंतर त्यामध्ये ठेवीन. तर फ्रीझरमध्ये एवढं काही ठेवत नाही, कधी आईस्क्रीम वगैरे बनवलं आणि मग जे हे आईसचे आईस बर्फ बनवण्याचं ते हे आहे ना, त्यात थोडंसं पाणी भरून ठेवते, कधी आपल्याला उपयोग लागला तर घेता येतं त्यासाठी. आणि जास्त काही पसारा केला नाही, मला सुटसुटीत असंच फ्रीज आवडतं. तर तुम्ही बघू शकताय खाली किती पसारा झाला आहे. आणि हे आता असं आधी सर्व काढून घेते व्यवस्थित, असं आधी पुसून घेते. आणि नाही म्हटलं तर आता फ्रीजला नाही म्हटलं तर 2 महिने होत आलेत, पण एवढं काही फ्रीज घाण झालं नव्हतं, फक्त आता कोरड्या कापडाने मी पुसून घेणार आहे.
काय घाणसुद्धा नव्हती, फक्त एवढं तेवढं म्हटलं पुसून घ्यावं, कारण मी काय आहे ना फ्रीजमध्ये जास्त वस्तू ठेवतच नाही आणि भाजीसुद्धा मी 2 दिवसाला आणत असते, त्यामुळे भाजीपाल्याचा तर विषयच येत नाही आणि त्यामुळे Deep cleaning करायची काहीच गरज नव्हती, कारण एवढं खराब पण झालं नव्हतं. तर हे करत असताना कालच्या व्हिडिओच्या थोड्याशा कमेंटचं काही रिप्लाय देते मी. काल मी व्हिडिओ शेअर केला होता परवा दिवशी की गुरुवारी मी कोणकोणती कामे करते आणि चांगलं असतं ते आपल्यासाठी. तर बऱ्याच ताईंच्या कमेंट आले की ताई गुरुवारचं फरशी पुसू नये. तर हो, मी पण खूप वेळा ऐकले की गुरुवारचं फरशी पुसू नये, पण काय होतं माहिती आहे का, बुधवारी आमच्या घरी नॉनव्हेज असतं, त्यामुळे मला काय करावं लागतं, किचन वट्टासुद्धा मी धुवून घेते आणि फरशी पुसून घेते, कारण ते फरशी पुसल्याशिवाय मला असं म्हणजे फ्रेश वाटतच नाही आणि Pooja करायलासुद्धा बसू वाटत नाही. आणि लहान मुलं असले की आपली फरशीसुद्धा खूप खराब होते, त्यामुळे पुसण्याशिवाय दुसरा पर्यायच नसतो. आणि संध्याकाळी पुसायचं म्हटलं की परत अजून खराब होते आणि फरशी पुसल्याशिवाय मला असं घरातलं पारुसं काल्यासारखं वाटत नाही. त्यामुळे मी माझी सवय आहे, मी पहिल्यापासून गुरुवारचं म्हणजे रोजच फरशी पुसते, त्यामुळे गुरुवार आणि असं कोणता वार मी पकडत नाही. तर माझं मत मी तुमच्याबरोबर शेअर केले. बऱ्याचशा ताईंनी मला छान सांगितलं, अगदी मला काही राग वगैरे नाही आला, कारण बरेच म्हणतात बरं का गुरुवारचं फरशी पुसायची नसते, पण मुलं घरात असले ना काय काय सांडत वगैरे असतात आणि मग तसंच फरशी डाग ठेवून पूजेला बसू वाटत नाही आणि घरसुद्धा फ्रेश असं वाटत नाही, त्यामुळे सवय लागली. तर सांगितल्याबद्दल पण thank you so much. तर बघू शकताय मी काय काय फ्रीजमध्ये ठेवले, अगदी थोड्याशा वस्तू ठेवलेत. एका साईडला तुम्ही दरवाजाच्या इथं बघितलंच असेल, रवा होता, कारण रव्याला लगेच आया जाया लागत्या, त्या ठेवलेला आहे गावावरून येताना आणलेला. आणि एका साईडला वरती तरी हळूहळू अजून सामान होईल, कारण अजून नवीनच आहे, त्यामुळे कसं आपण वरवर आणत ठेवत जातो. तरीसुद्धा मी कमी ठेवण्याचा प्रयत्न करणार आहे, कारण एकदा जास्त सामान बसले की क्लिनिंगची वगैरे खूप मोठा प्रॉब्लेम येतो. तर तुम्ही बघितलंच असेल, फक्त दुधाचं पातेलं आणि कोथिंबीर निवडून ठेवली एका डब्यामध्ये आणि एक अन्वीसाठी कलिंगड आणलेलं दुपारी, ते अर्धं तिने खाल्लं आणि निम्मं तसंच ठेवलेलं आहे. आणि खालच्या ड्रावरमध्ये काही टोमॅटो, गाजर म्हणजे थोड्याफार भाजीपाल्या आहेत ते ठेवलेत. आणि एका ताईची कमेंट होती की ताई तू कोणता स्प्रे वापरते, तर स्वॅग का काय असं नाव आहे त्याचं, मी तुम्हाला दाखवलं पण व्हिडिओमध्ये व्यवस्थित असं दिसलंच नाही. तर आणि मी म्हणत होती मम्मी आता मी हे पुसते, तर तिला खूप आवडतं. आणि बघितलंच असेल तुम्ही तिने कसली फ्रॉक घातली, असल्या गरमीतसुद्धा तिला अजिबात गरम वगैरे होत नाही, फक्त संध्याकाळी खूप गरम होतं आणि दिवसभर म्हटलं की असं दिवसभर म्हटलं तर चालतं तिला. तर चला व्यवस्थित असं पुसून घेते. आणि माझा अवतार तुम्ही बघितलाच असेल, आज जरा वेगळाच आहे, विणी वगैरे घातली कारण खूप गरम होतं आणि कधी कधी विणी घालायला सुद्धा भारी वाटतं, थोडंसं तेलसुद्धा लावलेलं, त्यामुळे वेगळाच अवतार दिसत असेल तुम्हाला. तर चला आता व्यवस्थित असं पुसून घेते आणि आता झालेलं आहे. आणि बऱ्याच ताईंना माझं फ्रीज बघायचं होतं, तर दाखवलेलं आहे कसं ठेवले काय ठेवले ते.
तर मी फ्रीजवरती काय ठेवले बघा, एक बिस्किटचा म्हणजे खाऊचा डब्बा आहे आणि अगोदर मिक्सर ठेवला, पण बऱ्याच ताईंच्या कमेंट आले की ताई मिक्सर ठेवू नको म्हणून मिक्सर मी काढून ठेवला बाकी दुसऱ्या साईडला. आणि आतमध्ये बघा ही आईस्क्रीमचा साचा वगैरे ठेवला आहे आणि जे आईस ते बर्फ बनतं ते एक भांडं, बाकीचं काहीसुद्धा ठेवलं नाही. आणि इथं बघा कलिंगड वगैरे हे तुम्हाला सांगितलंच मी काय काय ठेवलं. आणि ही ड्रावर आहे ना खूप छान आहे, आत बाहेर होतो आपलं ड्रावर कसा त्याला आतमध्ये जास्त वरावं लागत नाही, थोडंसं बाहेर वळलं ते बाहेर येतं. आणि छान आहे फ्रीज तसं. आणि अजून बऱ्याचशा वस्तू ठेवत जाईल. अजून काही दुसरं थंड ठेवायचं म्हटलं की लहान मुलं सारखीच मागते, त्यापेक्षा नाही ठेवलेलं बरं पडतं. तर चला, आणि परवाच्या व्हिडिओखाली बऱ्याच ताईच्या कमेंट आले की ताई तू घासणीने का माठ घासला वगैरे. तर काय होतं माहिती आहे का, जेव्हा आपण नवीन आणतो तेव्हा तो ह्याच्यामध्ये आगीमध्ये भाजला जातो आणि सर्व माती त्याला चिकटलेली वगैरे असते, कारण तो मातीचा असतो. आणि मग काय होतं, ते माती वगैरे आपण व्यवस्थित अशी घासून नाही काढली की आपण पाणी पिताना ते माठात वगैरे पाणी लागतं आणि मातीचं कणसुद्धा आपल्या पोटात जातात. त्यासाठी मग एकदा चांगलं व्यवस्थित असं घासलं की आपल्याला जास्त दिवस पाणी भरून ठेवण्याची सुद्धा गरज लागत नाही, आपल्याला लगेच पिता येतं त्याच्यामधलं पाणी. आणि एका ताईची कमेंट आली की ताई तू खिडकीमध्ये ठेवलाय पण ऊन वगैरे लागतं का? तर अजिबात ऊन वगैरे लागत नाही, कारण सकाळचं थोडंसं कवळं ऊन लागतं आणि दिवसभर तर काय ऊन पडत नाही खिडकीमध्ये. आणि त्यामुळे पाणीसुद्धा खूप गार होतंय आणि हवासुद्धा लागते, त्यामुळे पाणी छान असं गार होतंय. तर चला, झालेलं आहे घरातलं सर्व आवरून आणि आता मला किराणा भरायचा आहे. तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलंच. तर एका ताईची कमेंट आली की ताई तू किराणा यादी कशी बनवते काय, प्लीज आमच्यासोबत पण शेअर कर, म्हणजे आम्हालासुद्धा जरा तुझ्याकडून काही आयडिया भेटतील. तर काय मी करते, जे यादी बनवायची म्हटलं की काय करते, जे गेल्या वेळेची यादी आहे ती समोर घेते, कारण त्यावरूनच आपल्याला समजतं की आपण गेल्या वेळेस काय घेतलेलं, किती घेतलेलं. आणि एखादी वस्तू राहिली तरी आपल्या लक्षात येते की हा ही वस्तू राहिलेली आहे. त्यामुळे यादी आहे ना, जेव्हा आपण आदल्या महिन्याचं सामान भरतो तेव्हा जी ते ठेवायची जपून आणि नंतर मग फेकून दिली तर चालते, पण कळतं रेट कमी जास्त होते, त्यामुळे मी यादी ठेवतच असते आणि मला त्यांनी खूप हेल्पसुद्धा होते. इकडं तिकडं असं म्हणजे विचार करत बसावं लागत नाही की आता काय घ्यायचं, हे राहिलं का ते राहिलं का, त्यामुळे. आणि एक दोन वस्तूसुद्धा एक्स्ट्रा कमी अशा होत्या, त्यासाठी यादी ठेवायची आणि आपल्याला सोपंसुद्धा पडतं. तर आता इथे यादी बनवत होती आणि यादी कधी पण आहे ना 1-2 दिवस आधीच बनवायची, कारण जसं आठवेल तसं आपण त्याच्यामध्ये लिहू शकतो, नाहीतर परत मग दुकानामध्ये जावा, हे घेऊन या ते घेऊन या असं होतं. एकदाच काय आहे ते घेऊन यावं लागतं येतं महिन्याभराचा काही किराणा असेल ते. आणि तुम्ही बघू शकता गेल्या महिन्याचा माझा किती खर्च झाला होता, 3525. तर ह्या वेळेस जरा थोडासा जास्त होईल, कारण गेल्या वेळेस हार्पिक वगैरे परत कोलगेट वगैरे एकदाच मी 2-2.5 महिन्याचे एकदाच आणते, ते काही सारखं सारखं आणत बसत नाही छोट्या छोट्या वस्तू. तर त्यामुळे ह्यावेळेस जरा थोडंसं जास्त पैसे जाणार आहेत. आणि गहूसुद्धा मी जास्त लिहिलेत, गेल्या वेळेस 5 किलो घेतलेले, ह्यावेळेस 7 किलो घेतलेत. तर अशा पद्धतीने मी <clears throat> यादी केलेली आहे. आणि प्लीज हँडरायटिंग कर थोडंसं इग्नोर करा, कारण माझी हँडरायटिंग एवढी काही चांगली नाही. तर अशा पद्धतीने मी जेवढं आपल्याला महिन्याभरात लागतं सामान तेवढं मी घेतलेलं आहे. आणि महिन्याच्या वर हे किराणा जातोच, कारण आता नाही म्हटलं तर 1.5 महिन्याच्या वर झालेला आहे किराणा. आणि आता सगळ्याच घरातला किराणा संपला आहे. आता उद्या परवा मी घेऊन येईल. आणि बऱ्याचशा ताईंचे कमेंट आले की ताई तू डीमार्टमधून किराणा भर एकदा, तर म्हटलं चला भरूया. ह्याच्या आधी मी एकदा दोनदा भरलेला, पण असं मला वाटत होतं खूपच खर्च होतोय, तर बघूया आता गेल्यानंतरच कळेल. आणि दुसऱ्या म्हणजे जे लागत नाही त्या वस्तू घेणारच नाही, जेवढा किराणा यादी लिहिलेली आहे तेवढंच मी घेणार, कारण त्यामुळे खर्चसुद्धा कमी होईल. तर इथं माझी अन्वी म्हटली बास झालं मम्मी, आता तुझा व्हिडिओ शूट करायचा. आता माझा मी व्हिडिओ शूट करते आणि स्टँड घेऊन आले बेडरूममध्ये. जेवढा तिने पसारा केलता ती भरत होते आणि तुम्हाला तुमच्याबरोबर सुद्धा शेअर करत होते की मी कसा पसारा आवरते. दोन मुलं आलती तिच्यासोबत खेळायला आणि ती असा पसारा करून गेले आणि हिला आवरायला सांगितलं, कारण त्यांची त्यांची कामं त्यांनी केली की आपल्यालासुद्धा जास्त लोड पडत नाही आणि त्यांनासुद्धा समजतं की आपण पसारा केल्यानंतर आवरायलासुद्धा किती टाईम लागतो काय. त्यामुळे तिची कामं मी तिला सांगत असते जे काही पसारा केलेला, आणि ती शेअर करत होती की तुमच्याबरोबर बघा मी कशी पसारा आवरते ते. आणि हां, जसं मी किराणा यादी वगैरे बनवते तेच मी तुमच्याबरोबर शेअर केलं असेल. काही ताई अजून वेगळं काही हे करत असतील तर ते सुद्धा माझ्यासोबत शेअर करा, जेणेकरून मलासुद्धा काही आयडिया येतील. आणि कसं होतं माहिती आहे का, मला काही एवढं हे होत नाही, पण जसं जमेल तसं मी थोडंसं सेविंग करण्याचा प्रयत्न करते, कारण नको त्या वस्तू आणायला नाही आवडत. आणि काय होतं, आम्ही तिघंच आणि एक मुलगा आहे, तो सकाळचा डबा त्यांना त्या मुलाला द्यावा लागतं, त्यामुळे एवढं काही सामान जास्त नसतं. तरीसुद्धा आता महागाई खूप वाढली आणि त्यामुळे पैसेसुद्धा खूप होतेत, खर्चसुद्धा त्यासाठी. तर आता इथं काही डबे रिकामे करत होते आणि तुम्ही म्हणसाल आता संध्याकाळी का डबे रिकामे करते आणि घासायला काढते, तर काय होतंय माहिती आहे का, आम्हाला आहे ना उन्हाळ्यात एवढा पाण्याचा प्रॉब्लेम येतोय, तरीसुद्धा मी पाणी साठवून ठेवते आणि पाण्याचा कमी वापर करते. तरीसुद्धा आता सण वगैरे आलेला आहे, होळी धुलिवंदन, तर म्हटलं चला एक एक आपण साफ करत राहायचं क्लिनिंग वगैरे, कारण थोडंसं पाणी हे करा. आणि आत्ता 8 वाजता पाणी येतं, त्यामुळे म्हटलं चला पाणी यायच्या आधी जी काही टाकीत हे आहे शिल्लक पाणी ते आपण हे करून द्यावं, जे काही डबे वगैरे घासायचे. आणि तुम्ही बघितलं असेल मागच्या वेळेस मी जेव्हा सामान भरलेलं 1.5-2 महिने होत आलं तेव्हाच मी भरण्या वगैरे घासलेलं, त्याच्यावर काही घासलेच नाही, त्यामुळे खराबसुद्धा झालत्या. तर चला म्हटलं आता भरण्यासुद्धा घासून घ्यावं आणि एक पिठाचा डब्बासुद्धा रिकामा झालता तो सुद्धा घासायला काढलाय. तर असं होतं उन्हाळ्यात, असं नियोजनच करून कामं करावी लागतात, नाहीतर मग खूप तारांबळ उडते, तरीसुद्धा मी एक्स्ट्राचं पाणी भरून ठेवत असते. आणि हा एक महत्त्वाची टिप्स तुमच्याबरोबर शेअर करते. जेव्हा आपण भरण्या घासायला काढतो तेव्हा अजिबात घासणीने आणि स्क्रबने घासत बसायचं नाही. जर तुमच्याकडे स्पंजची घासणी असेल किंवा स्पंज असेल त्यांनी घासू शकता, पण आता माझ्याकडे फक्त घासणी होती जी ताराची घासणी असते ती, त्यामुळे मी काही त्यांनी घासलं नाही. एक कॉटनचा कपडा घेतला आणि साबणामध्ये डीप करून मी ते घासत होते, कारण काय होतं क्रॅच पडले की भरण्या खराब दिसू लागतात आणि लवकरच जुन्या होतात. त्यासाठी ही टिप्स मी फॉलो करते. तुम्हाला आवडली असेल तर तुम्हीसुद्धा नक्की फॉलो करा, जेणेकरून आपल्या लवकर भरण्या खराब होणार नाहीत. तर आता मी ज्या काही भरण्या आणि डबे घासलेत ते म्हटलं आता इथं ग्रिलमध्ये सुकायला ठेवावं, कारण एकदम चांगल्या सुकल्या ना पुसायची सुद्धा गरज लागत नाही. आणि अजून मला स्वयंपाक करायचा होता, त्यामुळे म्हटलं तोपर्यंत चांगल्या सुकतील आणि स्वयंपाक वगैरे झाल्यानंतर तोपर्यंत चांगल्या सुकतील. आणि आता पाणीसुद्धा आलेलं आहे, ज्या काही एक्स्ट्राच्या बादल्या आहेत, बकेट आहे त्या भरून ठेवते, जेणेकरून उद्या काही अजून क्लिनिंग करायची म्हटलं तरी पाण्याचं थोडं हे होईल त्यासाठी. आणि हां, अजून एका ताईची कमेंट आली की ताई तू जेव्हा स्टार्टिंगला जे बोलते ते थोडंसं जरा वेगळं बोल आता, कारण खूप कॉमन झालं आहे ते, म्हणून ह्या व्हिडिओच्या स्टार्टिंगला मी थोडंसं वेगळं बोललेलं आहे. तर कसं वाटलं कमेंट करून सांगा, जरी काही अजून बदल करायचे असतील ते सुद्धा कमेंट करा. तर हे एवढं मी करत असताना अन्वीला मी काय म्हटलं, अन्वी तू बास झाला आता काम करायचं, आता थोडासा अभ्यास कर. तर म्हणली मम्मी, मला म्हटली ती मम्मी मला टीचरने होमवर्क नाही दिला, कारण आता त्यांचा आहे ना सर्व सिलेबस झालेला आहे, त्यामुळे बुक्समध्ये काय एवढं हेच नव्हतं. तर म्हटलं चल आता पाठीव प्रॅक्टिस वगैरे कर, एक्झामसुद्धा जवळ आलेत आणि सारखं मध्ये मध्ये करते म्हणून तिला काहीतरी काम सांगितलं मी. आणि एका ताईचे कमेंट आलते की ताई हे हँगिंग जे केलेलं आहे, जे स्टिक चिटकवलेलं आहे ते निघत नाही का? तर आतापर्यंत तर काही निघालं नाही, तरीसुद्धा मला भीती वाटते की ते चिकट संपलं की ते निघून पडेल. आणि पण अन्वीला तर सहसा मी त्याच्याखाली उभा राहायला किंवा तिथं जाऊच नको असं सांगितलेलं आहे. आणि फ्रीजसुद्धा आहे, त्यामुळे तिला म्हटलं तिथं गेलं की करंट बसतो, त्यामुळे तिथं उभा राहत जाऊ नको, आणि तीसुद्धा त्या साईडला नाही जात. तर अजून सध्या काही ते हे झालेलं नाही, बघूया आता किती दिवस ते टिकते. आणि आता हे सर्व मला पुसून घ्यायचं आहे, तर आता पुसून घेते आणि नंतर स्वयंपाकसुद्धा करून घेते. तर आता झालता 8:30. तर चला आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवते. I hope की तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. भेटूया आपण अशाच एका छान अशा व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय आणि सर्वांना श्री Swami samarth.